मित्रांनो, आत्ता मी उभा आहे सुपा सासवड रोडवरती. तुम्हाला मी लोकेशन दाखवतो या कोणत्या एक्झॅक्ट लोकेशनवरती मी आहे. मित्रांनो, हे जे बोर्ड दिसत आहेत हे पुरंदर आणि बारामती हे जे दोन तालुके आहेत त्यांची ही सीमा आहे समोर. आणि या ठिकाणी मी का आलोय मित्रांनो, हा जो रोडचं काम चालू आहे सासवड सुपा जो बत्तीस फूट किंवा दहा मीटर दहा मीटरचा एक सिमेंटचा रोड होत आहे दोन लेनचा, तर त्या रोडचं काम चालू आहे. तर मी आलो होतो, हे काम पाहिलं, त्यानंतर म्हटलं की रिपोर्ट तुम्हाला द्यावा. तर मी आता पुरंदर बारामती या दोन तालुक्याच्या बॉर्डरवरती आहे. तर इथून सासवडपर्यंतच्या रोडचं काम सुरू आहे आणि इथून खाली सुप्यापर्यंत काही काम नाही आहे सुरू, म्हणजे ह्या साईडला सुप्यापर्यंत काम नाही आहे, पण इथून पुढं भरपूर काम सुरू आहे. काही ठिकाणी दोन्ही साईडचं पण दोन्ही लेनचं रोडचं काम झालेलं आहे. तर या ठिकाणी फक्त रस्ता आता पहिला जो डांबरी रोड आहे तर तो खोदाचं काम चालू आहे, सपाट करायचं, पण इथून पुढं भरपूर काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. तर तेच तुम्हाला मी दाखवतो. मी एंड पॉईंटला आलो आहे, इथून पुढं सुप्यापर्यंत काय कामाची कंडिशन आहे, कुठपर्यंत आलं ते दाखवतो. हे आता प्राथमिकच काम, रस्ता खोदायचं काम सुरू आहे. हा पाहून तुम्ही असं म्हणू शकत नाही की रोडचं काम कमी आहे, कारण पुढच्या साईडला तुम्हाला दाखवतो भरपूर काम झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रोलर फिरवून सपाट केलेला आहे आणि या साईडला डांबरी जुना रोड आहे. मित्रांनो, या रोडचं काम राजपथ इन्फ्राकॉम ही कंपनी करत आहे. पूर्ण काम एकाच कंपनीला दिलेलं आहे. तर त्यांचा या ठिकाणी प्लांट आहे आणि मोठा प्लांट लावलेला आहे या ठिकाणी रस्त्याच्या बाजूलाच. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, डाव्या साईडचा सिमेंटची लाईन एक पूर्ण झालेली आहे आणि पलीकडचं खोदलेलं आहे, सपाट केलेलं आहे. तर त्या साईडचं पण होईल काही दिवसातच. एक साईड सिमेंटची झालेली आहे, त्या मशिनरीज लागलेल्या आहेत या ठिकाणी. खूप जोरात मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. हा रोड रोलर आहे रस्ता सपाट करण्यासाठी. या ठिकाणी खडी टाकून सपाट केला जातो. हे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी सपाट करून एक खालची एक मजबूत लेअर बनवून त्याच्यावरती मग सिमेंटची लेअर येते. हे सिमेंटची खालची लेअर आहे, त्याच्यावरती मेन लेअर येते. खालची लेअर पक्की झाल्यावरतीच मोठी लेअर येते पुढे. या ठिकाणी पुढं पूल होणार आहे, तर त्याचं आता काम सुरू केलेलं आहे. या ठिकाणी पुलाचं काम होणार आहे.
या ठिकाणी मित्रांनो एक साईड झालेली आहे पूर्ण, दुसऱ्या साईडचं काम लेवलिंगचं चालू आहे. या ठिकाणी मित्रांनो लेफ्ट साईडची जी ले लेन आहे सिमेंट कॉन्क्रीटची ती बऱ्यापैकी पूर्ण झालेली आहे आणि पलीकडच्या लेनचं पण सपाटीकरणाचं काम झालेलं आहे. एक सिमेंटची लेअर पण खालची झाली आहे, त्याच्यावरची मेन लेअर बाकी आहे. हा टोटल रोड जो आहे तर तो बत्तीस फूट दहा मीटरचा आहे आणि त्याच्या बाजूला दोन्ही साईडला चाऱ्या पण असणार आहेत. म्हणजे सिमेंटच्या शेजारी मुरुमाची पण लाईन असणार आहे. म्हणजे मुरुमाची एक पट्टी असेल तर ती साधारण दोन्ही साईडला पाच पाच फुटाची असेल. या ठिकाणी मुरुमाची साईडची पट्टी बनवतात. मित्रांनो हे काम एकाच कंपनीला दिल्यामुळं क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज होणार नाही असं वाटतंय मला. एकसारखा सगळा रस्ता असेल आणि दिसतंय तर काम असं की क्वालिटी चांगली आहे कामाची. असे छोटे छोटे ब्रिज पण बांधलेले आहेत आणि असं टँकरने पाणी सोडलं जातंय, कारण हे सिमेंटचे जे रस्ते असतात त्याला पाण्याची भरपूर गरज असते. म्हणजे जेवढं त्याला पाणी आपण देईल तेवढा तो रस्ता मजबूत होतो. मित्रांनो बरेचसे लांबपर्यंत ही एक एक साईडची पट्टी रेडी झाली आणि पलीकडची पट्टीचं काम बाकी आहे. हे मला वाटतं एक एक सातच ते हातरत असतील नवीन लेअर. हा मधला जो पट्टा आहे याचं काम थोडं बाकी आहे. हे गावाचं पॅच आहे त्याच्यामुळे बाकी असेल. मित्रांनो हे मधले मधला पॅच आहे, कारण समोर एक गाव आहे. हा पॅच ते नंतर करतील. इथं पण काही सुरू आहे काम, खोदकाम. इथं मुरुम काढलेला आहे. मित्रांनो या रस्त्याच्या कामासाठी हे मोठं मशीन आणलेलं आहे. त्याच्यावर नाव पाहू शकता तुम्ही, Rajpath Infracom S P five hundred नाव आहे मशीनचा. मित्रांनो या ठिकाणी कच्चा रोड आहे. या ठिकाणी पुलाचं काम झालेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. मित्रांनो या ठिकाणी पूल झालेला आहे जे पाणी जाण्यासाठी. फक्त बाजूचा रस्ता कच्चा आहे, तो काही दिवसातच होईल पूर्ण. मित्रांनो हे राजुरी गाव आहे. या ठिकाणी पण एक पूल बांधलेला आहे. हे राजुरी गाव आहे. मित्रांनो राजुरी आत्ताच मी क्रॉस केली आणि सासवडच्या दिशेने चाललोय. तर या ठिकाणी दोन्ही साईडच्या दोन्ही लेअरचं काम झालेलं आहे, फायनल लेअरचं. या ठिकाणी थोडंसं पॅचिंग बाकी आहे, पॅचवर्क. हे हे तुम्ही पाहू शकता. डाव्या साईडची आता नवीन झालेलं आहे आणि हे आता ऑलरेडी ऑपरेटिव्ह आहे, म्हणजे गाड्या जाता येत्या त्याच्यावरनं, ह्या सिमेंटच्या रोडवरनं. आणि पलीकडच्या रोड आता झालेला आहे, त्याच्यावरती पोती टाकलेली आहेत बारदाना आणि त्याच्यावरती पाणी मारलं जातं टँकरनी. तर त्या पाण्यामुळं काय होतं, पॅक ब फिट बसतं ते, म्हणून त्याच्यावरती पाणी सोडलं जातं आणि बारदाना टाकला जातो.
हे पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी खूप जास्त प्रगती आहे रस्त्याची. साईडला सेफ्टी वॉलचं पण काम चालू आहे, म्हणजे झालेलं आहे. या ठिकाणी ब्रिज पण झालेला आहे, छोटासा पूल. ते खालून पाणी जाण्यासाठी छोटे छोटे पूल म्हणता येतील पाण्यासाठी. इथून पुढे मित्रांनो नायगाव हे गाव आहे, सिद्धेश्वर नायगाव. त्या गावामध्ये पण बऱ्यापैकी रस्त्याचं काम उरकलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, जे बारदाना टाकलाय त्याच्यावरती या टँकरने पाणी टाकलं जातं. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, मोठी चारी पण काढलेली आहे पाणी जाण्यासाठी, म्हणजे पावसाचं पाणी रस्त्यावर येऊ नये. आणि पुढच्या साईडला एक पाणी जाण्यासाठी अंडरपास आहे, मोठ्या मोठ्या नळ्या टाकून एक अंडरपास बनवलेला आहे. हा या ठिकाणाहून पाणी पलीकडच्या साईडला पास होईल, म्हणजे रस्त्यावरती पाणी येणार नाही. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता नायगाव एरियामधलं हे म्हसोबाचं मंदिर आहे. तर हे मंदिर ॲक्च्युली रस्त्यातच आलेलं आहे, तर त्याचा पुढं काय प्लॅन करतात काय माहिती नाही, पण शक्यतो हटवतील. मित्रांनो पाठीमागच्या साईडला लेफ्टचा रस्ता नंतर आणि राईटचा अगोदर झालता, तर पुढच्या साईडला परत इथं लेफ्टचा अगोदर झालेला आहे आणि राईटचा नंतर झाला आहे. तर त्याच्या त्याच्यावरती बारदाना टाकलेला आहे पाणी मारण्यासाठी, तर तो काही एक आठ पंधरा दिवसात काढला जातो आणि त्याच्यानंतर मग रोड वापरायला सुरू होईल. ते सिमेंटचे रस्ते बनवण्याचं कारण म्हणजे की सिमेंटचे रस्ते खूप लॉंग लाईफ टिकतात, लवकर खराब होत नाहीत. फक्त त्याला असं लोकांनी तोडले नाही की पाईपलाईन किंवा बाकीच्या गोष्टीसाठी, तर हे रस्त्यांची लाईफ जास्त असते. म्हणजे जास्त पाऊस पडला तर उलट सिमेंटचे रस्ते जास्त मजबूत होतात, खराब होत नाहीत लवकर. डांबरी रस्ते कसे वाहून जातात. तर मित्रांनो हे जे काम आहे नायगावपर्यंत तरी बायका बऱ्यापैकी झालेलं आहे. तिथून पुढचं रिपोर्टिंग पण तुम्हाला मी देतो. मित्रांनो हा नायगावचा पेट्रोल पंप आहे, हे समोर पाहू शकता दोन्ही साईडचे पट्टे झालेले आहेत. ह्या रोडला ॲक्च्युली दोन लेनचं म्हणतात की चार लेनचं, हे मला कन्फ्युजन होतं, पण मग अशी मी इन्फॉर्मेशन चेक केली त्यावर लक्षात आलं माझ्या, कारण दोन लेनपेक्षा थोडा मोठा रोड आहे हा, पण ह्या दोन लेनचाच रोड आहे ॲक्च्युली. म्हणजे एक मोठा ट्रक आणि एक छोटी गाडी एक साईडला बसू शकते. मित्रांनो आता मी नायगावमध्ये आलोय. नायगावचं सिद्धेश्वराचं मंदिर आहे डाव्या साईडला, तुम्ही पाहू शकता. आणि मंदिराच्या साईडने पण रस्त्याचं काम झालंय बऱ्यापैकी.
मित्रांनो, आत्ताच आपण नायगाव क्रॉस करत आहे. हे नायगावच आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडचा रस्ता झालेला आहे. उजव्या साईडचा आत्ता नवीनच झाला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती पोते टाकलेले आहेत. समोर तुम्ही पाहू शकता मधला एक पॅच बाकी आहे. या ठिकाणी पूल थोडा छोटा आहे, कारण हा अगोदरच बनवलेला पूल आहे, तर हा थोडा मोठा करावा लागेल नंतर. ही नायगावचं कॉलेज आहे जे नवीन आत्ता काम सुरू आहे. या ठिकाणी मराठी शाळा होती तर तिथं कॉलेज होणार आहे. आत्ता आपण नायगावपासून पुढं आलो. डाव्या साईडचं सपाटीकरणाचं काम झालेलं आहे, उजव्या साईडचा सिमेंटचा रस्ता झालेला आहे. आता लेटेस्ट झाला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर पोती पण हाताळलेली आहेत. नायगावच्या पुढच्या बाजूचं हे माळरान आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डाव्या साईडचं काम सपाटीकरण झालं आहे आणि उजव्या साईडची लेअर पूर्ण झालेली आहे, त्याच्यावरती पोती हातरलेली आहेत. इथून पुढं मित्रांनो डाव्या साईडची लाईन पूर्ण झालेली आहे आणि वापरात आहे. उजव्या साईडची पण लाईन झाली आहे, पण नवीनच झालेली असल्यामुळे त्याच्यावरती पोते हाताळले आहेत पाणी मारण्यासाठी. मित्रांनो, या ठिकाणी जे छोटे पॅच बाकी होते त्याचं काम आताच सुरू आहे. समोर जो डंपर थांबला आहे तर त्याच्या शेजारी पण काल रात्रीच काम झालेलं आहे, तर रात्री मी पाहिलं होतं. हा जो मित्रांनो उजव्या साईडचा पॅच आहे हा रात्री झालेला आहे. इथून पुढे मित्रांनो पिसवरे म्हणून गाव आहे, त्या गावातून पुढे जायचं आहे आपल्याला. तर पिसवऱ्याच्या अगोदरचं तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडचे दोन्ही लेअर पूर्ण झालेले आहेत. या ठिकाणाहून मित्रांनो पुढच्या साईडला मधला एक पॅच बाकी आहे, गावाच्या अगोदरचा मधला पॅच बाकी आहे. उजव्या साईडचं काम झालं आहे, डाव्या साईडचा पॅच बाकी आहे. या ठिकाणी ओढ्यावरती एक पूल बांधलेला आहे. डाव्या साईडचे सपाटीकरणाचं काम झालं आहे. या ठिकाणी पुलाचं काम चालू आहे, म्हणजे बऱ्यापैकी झालं आहे. पुढच्या साईडला पिसवरे हे गाव आहे, त्याच्या अगोदरच्या साईडला डाव्या साईडला तुम्ही पाहू शकता रस्त्याचं काम थोडं बाकी आहे. उजव्या साईडची लेअर पूर्ण झाली आहे. मित्रांनो, हे पिसवरे गाव आहे. या गावामधील दोन्ही साईडचा पूर्ण रस्ता झालेला आहे. हे गाव तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी सर्व दुकान आहेत, मेडिकल, किराणा शॉप. या ठिकाणी गाव संपत आहे. इथून पुढच्या साईडला मधला एक पॅच आहे जो वगळीचा पॅच आहे, तर त्या ठिकाणी रस्त्याचं काम बाकी आहे. जो पॅच पाठीमागं ठेवला आहे त्यांनी तो नंतर करतील. हा हे तुम्ही पाहू शकता डांबरी रोड आहे, हा जुना रोड आहे. तर हा मधला गावाच्या शेजारचा पॅच बाकी आहे, ओढ्याच्या पलीकडे परत झालेला आहे पूर्ण.
मित्रांनो, ही वगळ आहे. इथून पुढे या वगळीमध्ये त्यांना ब्रिज बांधावा लागेल किंवा रस्ता वरती घ्यावा लागेल पाईप टाकून. पाठीमागच्या साईडला रस्ता बाकी आहे आणि पुढच्या साईडला इथून पुढे दोन्ही लाईन दोन्ही साईडचं काम झालेलं आहे पूर्ण. या ठिकाणी पाण्याचा ओढा आहे. मित्रांनो, आत्ताच आपण पिसोरे गावाच्या पुढं आलो आहोत. या ठिकाणी दोन्ही साईडची लेअर पूर्ण झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हा रस्ता अगोदरचा डांबरी रोड तुम्ही पाहिला तो खूप छोटा दिसत होता, तर त्याच्या हा दोन पट किंवा तीन पट पण म्हणता येईल. हा खूप मोठा रोड होत आहे. पिसोरे गावच्या पुढची ही एक वस्ती आहे, या ठिकाणचा पण रस्ता बऱ्यापैकी झालेला आहे. पॅच बाकी आहे, बाकी रस्ता झालेला आहे. पाठीमागच्या गावात पण झाला होता. या ठिकाणी छोटा पूल पण झालेला आहे. तर दोन्ही साईडचं काम झालेलं आहे. मित्रांनो, हा जो रोड आहे सासवड आणि सुपा, तर सुप्यावरून रोड येतोय, तर बारामती तालुका आणि पुरंदर तालुक्याची कनेक्टिव्हिटी आहे. तर मित्रांनो, याचा सगळ्यात जास्त फायदा फ्युचरमध्ये होणार आहे की पुरंदरमध्ये जे विमानतळ होणार आहे, पुढच्या साईडला एक पारगाव म्हणून गाव आहे, तर त्या गावामध्ये पुरंदर एअरपोर्ट होणार आहे, इंटरनॅशनल एअरपोर्ट, जे आशिया खंडातलं दुसऱ्या नंबरचं सर्वात मोठं एअरपोर्ट असणार आहे. तर त्या एअरपोर्टची कनेक्टिव्हिटी बारामती तालुक्याशी करण्यासाठी किंवा बारामतीच्या लोकांना येण्यासाठी हा रोड खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण हा मधला जो शॉर्टकट आहे तर तो डायरेक्टली एअरपोर्ट पाशी येणार आहे. आणि हा रोड दोन पदरी किंवा दोन पदरीपेक्षा थोडा मोठा रोड आहे, पूर्ण सिमेंट कॉन्क्रीट आणि एक लेवल केलेला आहे. जागोजागी त्याला छोटे छोटे जे नाले असतात त्यांच्यावरती पण ब्रिज बांधलेत किंवा प्रत्येक ठिकाणी लेवल करून बऱ्यापैकी रस्ता भारी केलेला आहे. मित्रांनो, पाठीमागच्या एक दहा ते पंधरा वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये जे ग्रामीण भागातली रोड कनेक्टिव्हिटी आहे ते पहिल्यापेक्षा खूप बऱ्यापैकी सुधारलेली आहे. पुणे शहरामध्ये रस्त्याची परिस्थिती खराब आहे, पण बाहेरच्या साईडला जर तुम्ही पाहिलं पुणे ग्रामीण भागात तर बऱ्यापैकी सगळे रस्ते सुधारलेले आहेत. म्हणजे एकदम भारी. फलटण साईडला पण खूप भारी रोड झालेले आहेत. मित्रांनो, ही फॉरेस्टची जागा आहे. तर इथून पुढे पाहू शकता तुम्ही रेल्वे फाकट आहे, त्याच्यामुळे इथं रोडची जी रुंदी आहे तर ती कमी झालेली आहे. म्हणजे साधारण वीस फुटापर्यंत रोड आला असेल इथं. पुढे रेल्वे गेट आहे. रेल्वे गेट पहिलं होतं तर त्याच्या खालून अंडरपास केलेला आहे रेल्वेच्या. तर पहिली सिंगल लाईन होती रेल्वेची, जी पुण्यावरून सातारा किंवा कोल्हापूरला जी रेल्वे जाते तर तीच या ठिकाणाहून जाते. आंबळे, जेजुरी या गावातून ही रेल्वे जाते. तर पहिलं इथं रेल्वे फाकट होतं, वरतूनच रेल्वे आल्यानंतर गेट बंद करून रेल्वे जात होतं. तर आता इथं या ठिकाणी त्यांनी अंडरपास केलेला आहे, कारण वरती एक सिंगल लाईन होती तर त्या सिंगल लाईनची या ठिकाणी दोन लाईन झालेल्या आहेत, तर त्यामुळे अंडरपास केलेला आहे.
मित्रांनो, हा रोडचा जो प्लॅन आहे याच्यामध्ये जी रोडची रुंदी आहे त्याच्या हिशोबाने हा अंडरपासची रुंदी जरा कमीच आहे. जर त्या सुरुवातीला जर हा रोडचा प्लॅन असता तर तो अंडरपास पण थोडा मोठा करायला पाहिजे होता, पण ठीक आहे. मित्रांनो, जी पलीकडच्या साईडला जी डोंगर रांग दिसते ते महादेवाची डोंगर रांग म्हणतात तिला. तर त्याच डोंगर रांगेवरती या पुढच्या साईडला पुरंदर किल्ला आहे. जो पुरंदर सगळ्यांनाच माहिती आहे की छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थान आहे. आणि हा जो रोड आहे मगाशी तुम्हाला मी दाखवत होतो, या ठिकाणी या साईडची जी डोंगर रांग आहे तर त्या डोंगर रांगेला भुलेश्वर डोंगर रांग म्हणतात. आणि ही पलीकडच्या साईडची जी डोंगर रांग आहे तर त्या डोंगर रांगेला महादेवाची डोंगर रांग म्हणतात, असं तुम्हाला मी आता सांगितलं होतं. या ठिकाणी पण तुम्ही पाहू शकता की रोडचं काम बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे शंभर टक्के झालेलं आहे. पाठीमागं नाव नायगावच्या पुढच्या साईडला बाकी आहे काम थोडं. इकडे तुम्ही पाहू शकता पारगाव पर्यंत काम झालंय असं मला काही जणांनी सांगितलं. हा या साईडचा जो भाग आहे या साईडच्याच पुढच्या भागामध्ये एअरपोर्ट होणार आहे असं प्राथमिक माहिती आहे मला. म्हणजे हा पुढचा जो भाग आहे या भागात एअरपोर्ट होणार आहे. या ठिकाणी मित्रांनो एक मोठा पूल बांधलेला आहे. तर या ठिकाणी मोठा ओढा आहे. तर हा पुढच्या साईडला हा पारगाव मधला चौक आहे, पारगावच्या अलीकडचा. तर हा जो रोड आहे तो उजव्या साईडने हा रोड येतोय, हा शिंदवणे घाटातून उरुळी कांचनवरून रोड येतोय आणि डाव्या साईडला इकडं जेजुरी साईडला हा रोड जातोय. समोरच्या साईडला पारगाव आहे, पारगाव मेमाने. आणि हा जो रोड या साईडला जो रोड जात आहे तो बेलसर जे ऐतिहासिक गाव आहे, पुरंदरची जी पहिली लढाई झाली होती तर त्यामध्ये त्या बेलसरमध्येच लढाई झाली होती. तर त्या गावामध्ये जाऊन तसाच रोड जेजुरीला जातो. आणि इकडे उरुळी कांचनला शिंदवणे घाटातून रोड जातो. हा रोड पण खूप छान बनवलेला आहे. हा पण दोन पदरीच रोड आहे. तर मला वाटतं की इथून पुढच्या साईडला जो रोड आहे तर त्याचं काम झालेलं नाही आहे, इथपर्यंतच या चौकापर्यंत सिमेंटच्या रोडचं काम झालेलं आहे. जो सासवडवाला रोड आहे इथपर्यंत झालेला आहे. मित्रांनो, इथून पुढे हे पारगाव गाव आहे. त्याच्या अगोदरचा हा छोटासा एक पुलाचं काम चालू आहे पाण्यासाठी अंडरपास. इकडचं पण काम होणार आहे, म्हणजे पूर्ण सासवडपर्यंत तो सिमेंटचा रोड होणार आहे. पण इथून पुढे तर काय सध्या दिसत नाहीये. पुलाचं काम करून घेतलेलं आहे पण बाकी काय उकरलेलं नाहीये. पावसाळा आता झाला त्यामुळे तळ्यांमध्ये पण पाणी आहे बऱ्यापैकी. हे पारगाव मेमाने आहे. तर यांच्या बऱ्याचशा या गावातील लोकांच्या जमिनी जाणार आहेत पुन्हा पुरंदर एअरपोर्टसाठी. हे पारगाव मेमाने गाव आहे, वाघजाईचं मंदिर आहे पारगाव मेमानेमधलं. हे पारगाव आहे.
पारगाव मेमाने, ही पारगावची जिल्हा परिषद शाळा आहे. मित्रांनो, पारगावच्या पुढच्या साईडला पण या ठिकाणी पुलाचं काम चालू आहे. मला वाटलं की इकडे काम नसेल चालू, सरप्राईजली काम सुरू आहे या ठिकाणी. म्हणजे पारगावच्या पुढच्या साईडला पण या पुलाचं काम चालू आहे. पुढे पाहू आपण सासवडपर्यंत कुठं कुठं काय काम आहे. मित्रांनो, या ठिकाणाहून पण पुढे काम सुरू झालेलं दिसते. या ठिकाणी रस्ता पण उकरलेला आहे. आपण पारगाव मेमानेपासून पुढे सासवडच्या दिशेने आलो आहोत. तर इकडे पण रस्ता उकरलेला आहे. फक्त इकडे प्राथमिक रस्ता उकरून फक्त सपाटीकरण झालेलं आहे. या ठिकाणी मित्रांनो रस्ता उकरायचं काम सुरू आहे. या ठिकाणी पण पूल झालेला आहे. हे पूल जे मी म्हणतोय तर ते पाणी जाण्यासाठी छोटे छोटे पूल आहेत, एकदम छोटे, नाल्यांवरती किंवा चाऱ्यांवरती. मधला पॅच बाकी आहे आणि इथून पुढे परत रस्ता उकरलेला आहे. इकडे सिमेंटचं काम नाही आहे, पण बाकी उकरायचं काम झालेलं आहे, म्हणजे सुरू आहे काय काय ठिकाणी. तर भविष्यात हे काम होईल लवकरच, सहा महिने एक वर्षामध्ये बऱ्यापैकी काम उरकल. या ठिकाणी मित्रांनो सिमेंटचे साईड बनवलेली आहे. तर या ठिकाणी काळी माती असल्यामुळे त्यांना मुरून टाकून सपाट करावं लागेल. छोटा नाला, नाल्यावरचा पूल आहे. या ठिकाणी समोरच्या साईडला मोठा मोठा म्हणजे ठीकठाक मीडियम साईजचा पूल होत असेल. तर इथून रस्ता बंद करून डायव्हर्ट केलेला आहे डाव्या साईडने. या ठिकाणी मोठा पूल आहे. या ठिकाणी पाईप न टाकता डायरेक्टली त्याला नालेच बनवून दिलेले आहेत. हे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पाणी जास्त जात असेल त्याच्यामुळे असे नाले बनवलेत. खराब झालेलं आहे पण काम काही सुरू नाही. हे उकरणार असतील लवकरच. या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे. याचा अर्थ पुढे रस्ता पुलाचं काम सुरू आहे. हा, या ठिकाणी पण मोठा पूल होतोय ओढ्यावरती. मित्रांनो, हे कमान पाहू शकता तुम्ही. महात्मा ज्योतिबा फुले यांचं गाव आहे खाल आतमधल्या साईडला खानावडी. आणि तिथं हा पुलाचं काम चालू आहे.
या ठिकाणी पण मोठे नाले दोन बनलेले आहेत पाणी जाण्यासाठी. इथं परत थोडासा रस्ता खराब आहे आणि पुढे परत पुलाचं काम दिसतंय. ज्यांनी पहिले पूल बनवून घेतलेले आहेत आणि नंतर मग रस्ता उकरून या ठिकाणी पण तुम्ही पूल पाहू शकता छोटासा. हा ऍक्च्युली असा रोड होता पहिला ह्या सासवड ते सुपा. इथे परत तुम्ही पुढे पाहू शकता, ते पण पुलाचंच काम चालू आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे अगोदर पूल करून घेत आहेत, त्याच्यानंतर मग सिमेंटचा रोड होईल. ऑफिस आहे, हीच प्रोसेस योग्य आहे. ठिकाणी नाला आहे तर नाल्यावरती पण पूल होतोय. आता सासवड काही अंतरावरच आहे, जवळच आले सासवडच्या आपण. सोनोरी आणि बेलसर असा एक चौक आहे. समोर सासवड, पाठीमागे सुपा. सोनोरीला डायरेक्ट रोड जातो हा, आणि डाव्या साईडला बेलसर. सोनोरी, सासवड आणि बेलसर. मित्रांनो, समोर जो डोंगर दिसत आहे तोच आहे पुरंदर. मित्रांनो, समोर जो तुम्हाला एक रोड दिसत आहे तो ब्रिज आहे, वरतून रोड जातोय. तर तो रोड आहे पालखी महामार्ग जो आहे, ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग, तर त्याचा सासवडच्या बाहेरून जो बायपास काढलेला आहे तर तो वरतून जात आहे. त्याचा ब्रिज आहे आणि वरतून तो हायवे जात असेल. वरतून गाड्या दिसत आहे तुम्हाला. आणि हा जो सासवड सुपा रोड आहे त्या रोडचा हा अंडरपास आहे. हा सासवड साईडला जातो, अंडरपास आहे सुप्याचा. हा वरून हायवे जातो जो पालखी महामार्ग आहे. या साईडला जेजुरी साईडला जाण्यासाठी हा रोड पुढे जातो. जो सासवडमधून गावातून येतो तो तो हा पुढच्या साईडला भेटतो त्याला जाऊन. आणि हा दिवे घाटा साईडने येतो रोड. तो हा बायपास काढल्यामुळे सासवड शहरामध्ये कोणालाही जावं लागत नाही, ज्यांना डायरेक्ट बाहेर जायचं त्यांना. तर मित्रांनो, आजचा जो सासवड सुपा जो रोड आहे तर त्याचा जो अपडेट होता सिमेंट कॉन्क्रीटचा बत्तीस फूट किंवा दहा मीटरचा, तर त्याचा आपण व्हिडिओ इथेच थांबवतो, कारण इथून पुढं कुठलं काम चालू नसणार आहे. आणि इथून पाठीमागं पण काही पॅचमध्ये काम सुरू आहे, पण पुढं काम नव्हतं चालू. तर हाच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा. हा अपडेट जर आवडला असेल तर लाईक करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.